उजनी धरणावर अवलंबून असणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. उजनी धरणात पुढील 24 तासात तुफान आवक वाढणार असल्याची खात्रीदायक माहिती धरण प्रशासनाने दिली आहे. उजनी धरणात किती आवक वाढेल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मुसळधार पावसामुळे कळमोडी धरण 100% भरलं असून यातून 2000 क्युसेकने विसर्ग नदीत सोडण्यात येत आहे. वडीवळे आणि खडकवासला धरणेही 100% भरली आहेत. यामुळे धरणांमधून देखील विसर्ग सोडण्यात येत आहे. वडीवळे धरणाच्या सांडव्यावरून कुंडली नदी पात्रात 3100 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. भीमा खोऱ्यातील 20 पैकी 19 धरणात 40.66 TMC उपयुक्त पाणीसाठा झाला आहे. मुळशी धरणात 8.29 TMC, Varasgaon धरणात 5.35 TMC, Panshet धरणात 5.89 TMC उपयुक्त पाणीसाठा झालाय. उद्या दुपारपर्यंत उजनी धरणामध्ये 20,000हून अधिक क्युसेकने आवक येण्यास सुरुवात होईल अशी माहिती धरण प्रशासनाने दिली आहे.